आपले पूर्वज ज्या लोकात राहतात त्याला पितृलोक म्हणतात. गरुड पुराण आपलं सांगतं. आणि ते नेहमी त्या ठिकाणी मुक्तीची वाट पाहतात. आपले वंशज म्हणजे जी पुढची पिढी आहे त्यांची, त्यांचं कर्तृत्व कसं आहे, यश अपयश ते पाहत राहतात. तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओमधून आज आपण पाहणार आहोत की पितृदोष म्हणजे नक्की काय, तो पितृदोष कसा लागतो, पितृदोषाची लक्षणं काय आणि पितृदोषावरती उपाय काय, ती माहिती या व्हिडिओमधून आपण जाणणार आहोत. कारण मित्रांनो, आपल्या पूर्वजांचे अनंत उपकार आपल्यावरती आहेत. रक्ताचं पाणी करून आपल्या मुलांना पूर्व आपले आईवडील आपल्याला शिकवतात बघा, नोकरीला लावतात. कित्येक आईवडील पै पै गोळा करून जमीन घेतात, कारण माझ्या मुलाला होईल, घर बांधतात. असे अनंत उपकार आपल्या आईवडिलांचे आहेत. घासातला घास मोडून आपल्या मुलाचं पोट भरलं पाहिजे म्हणून आई अर्धवट उपाशी राहणारी आई हो, स्वतः फाटकी कपडे घालून माझ्या मुलानं चांगले कपडे घालावीत असे वडिलांचे विचार असतात. असं ते कुटुंब पुढे जात जातं. परंतु निसर्गानियमाप्रमाणे मृत्यू हा निश्चित आहे, तो कोणालाही चुकलेला नाही. आणि मित्रांनो, पिढ्यानपिढ्या असं चालत राहिले, जवळजवळ चार ते पाच पिढ्यांचा संपर्क आपल्या घराशी असतो. ही सगळी माहिती आज आपण व्हिडिओमधून जाणणार आहोत खरी खोरी. कारण विज्ञानानं आपण कितीही पुढे गेलो तरी लक्षात ठेवा, ज्या ठिकाणी विज्ञान संपतं त्या ठिकाणी अध्यात्म चालू होतं. ज्वलंत उदाहरण मी आपल्याला सांगेल. प्रथम पहिलं विश्वासात येण्यासाठी, कारण आता भाद्रपद महिना आणि भाद्रपद महिन्यातले जी पौर्णिमा आहे त्या ठिकाणी पितृपक्ष चालू झाला आहे आपला, त्या अमावस्यापर्यंत पंधरा दिवस. तर मित्रांनो, ही माहिती जर आवडली ना तरच लाईक करा आणि पितृदेवाय नमः अशी कमेंट जरूर करा आम्हाला, आणि आपण करता पाहतो पाहून. तर मित्रांनो, अशा काही घटना घडतात की घरात आईवडिलांची सेवा भरपूर केली परंतु तरी सुद्धा पितृदोष आहे वाडवडील गेल्यानंतर. का? तर मित्रांनो, याची सुद्धा काही कारणं आहेत. केवळ सेवा केल्यानंच पितृदोष जातो अशातला भाग नाही, ह्याला दुसरी सुद्धा कारणं आहेत बघा. काही वेळा असं घडतं की आपले जे पूर्वज आहेत आपल्या घरातले, आजोबा आजोबा पंजोबा त्याच्याही पाठीमागचे, त्या लोकांनी कुणाची जर जमीन बळकवली असेल आणि त्या व्यक्तीचा जर शाप लागला असेल घराला तरी सुद्धा त्या ठिकाणी फार मोठा पितृदोष असतो. एखाद्या माणसाचे पैसे हडप केले असतील, त्याला अन्न अन्न करायला लावलं असेल तर त्यावेळी सुद्धा फार मोठा त्या व्यक्तीचं जे घर आहे, पूर्वज आहेत, पुढची पिढी आहे, त्यांना हा पितृदोष त्या ठिकाणी लागतो. आणि हा पितृदोष फार भयंकर असतो. काही वेळेला असं होतं की एखाद्या घरामध्ये एखाद्याने आत्महत्या केली असेल, कोण पाण्यात बुडून मेला असेल, मृत्यू आला असेल पाण्यात बुडून, अपघात येतात, तर मित्रांनो एक पिढी सोडून पुढच्या पिढीला हा फार मोठा पितृदोष असतो. आणि लक्षात घ्या, पितृदोष एवढा मोठा असतो की तो जर व्यवस्थित आपण पाहिलं नाही, त्याची शांती केली नाही, तो पिढ्यानपिढ्या पुढं चालत. आणि एवढा भयंकर असतो पितृदोष की पैसा असताना सुद्धा पैसा नसल्यासारखं वाटतं. किती धनसंपत्ती तुम्ही कमवा, पगार तुमच्या घरात येऊ द्या, परंतु शेवटच्या तारखेला मोकळं, पैसा नाही, अनेक अडचणीचा डोंगर पुढे उभा राहतो. ह्यालाच पितृदोष असं म्हणतात. तर मित्रांनो, पितृदोषाची लक्षणं आपण पाहणार आहोत. काय आहेत लक्षणं नक्की? पहिलं लक्षण आहे, घरातील जे कर्ता व्यक्ती असतो तो कर्ता व्यक्ती सतत मानसिक तणावाखाली राहतो, हे सुद्धा एक लक्षण आहे. दुसरं लक्षण, आपल्या ज्या घरात जे आपण शुभ शुभमंगल कार्य करतो त्या कार्यामध्ये अडचणी येतात. तिसरं कारण हे पितृदोषाचे बघा लक्षण, अपघात होण्याचा धोका वाढतो आपल्या घरामध्ये. आपल्या घरामधली जी मुलं आहेत, मुली विवाह इच्छुक असतात, परंतु लग्न जमताना अनेक अडचणी त्या ठिकाणी. आणि जरी विवाह झाला तर वैवाहिक सुख त्या ठिकाणी मिळत नाही, घटस्फोटासारखी परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण होते. आता पुढचं लक्षण पितृदोषाचं, घरात सतत ना सतत कुणी आजारी असतं, दवाखाना सुरू असतो, एक झाला की दुसरा आणि दुसरा झाला की तिसरा, म्हणजे सारखी सायकल फेरी चालू असते. पुढचं लक्षण, कुटुंबामध्ये छोट्या छोट्या गोष्टीवरून भांडण वादविवाद होतो. आणि पुढचं, नोकरी, व्यवसाय, उद्योगधंद्यामध्ये अनेक नुकसान त्या ठिकाणी होतं. अशी ही सगळी जी लक्षणं आहेत ही पितृदोषाची आहेत. लक्षात घ्या, तुम्ही डॉक्टरकडे जर गेला, एखादा आजार चढला तर डॉक्टरला सुद्धा बघा किती फोटो काढू द्या, काही करू द्या, त्या निदान होत नाही आजाराचं. आज काढला तर उद्या तिसरं, असा ज्यावेळेला प्रकार घडायला लागतो आपल्या घरामध्ये त्यावेळेला आपण ओळखून जायचं की पितृदोष. आता ह्या पितृदोषावर प्रथम उपाय आपण पाहणार आहोत. पहिला उपाय सगळ्यात सोपा, की वर्षातले जे हे पंधरा दिवस आहेत, आपल्या वाडवडिलांची जी तिथी आहे मृत्यूची, ब्राह्मणाकडे जायचं, बघायचं आणि त्या तिथीला उत्तम प्रकारे घरामध्ये आपल्या जेवण बनवाय बनवायचं, म्हणजे आपण पित्र घालतो सोप्या भाषेत. तर्पण, पिंडदान हे सुद्धा सगळ्यात महत्त्वाचं आहे. गाईला घास द्या, कावळ्याला घास द्या, ह्या सगळ्या गोष्टी आपण रीतिरिवाजाप्रमाणे करायचे. एकदम सुंदर असा स्वयंपाक करायचा आणि मन मोकळेपणानं करायचा. लक्षात घ्या, त्यावेळेला त्या तिथीच्या निमित्त तुमच्या घरामध्ये तुमचे पूर्वज त्या ठिकाणी येणार. सुंदर असं त्या ठिकाणी जेवण करणार. कुठल्या स्वरूपात येतील हे सांगता येत नाही, पशु पक्षी प्राणी कुठल्याही स्वरूपात येणार. ते नक्की खाणार, पाहणार की माझे जे वंशज आहेत, मी कमवलेली संपत्ती, मी कमवलेलं धन जे काय असेल ते, त्याचा उपयोग ते कसा करतात, माझ्याविषयी त्यांच्या मनामध्ये कसं प्रेम आहे हे अंतर्मनाने सगळं त्यांना कळतं. ज्यावेळेला आपण हे सगळं करतो ना त्यावेळेला पित्र आपली खुश होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात. आणि कधीही तुमच्या घरात पितृदोष परत होत नाही, लक्षात घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचा आता इथून पुढचे जे उपाय आहेत मी सांगतोय आपल्याला, ते आपण ध्यान देऊन करा. लक्षात घ्या, आपल्या पितरांचे जे फोटो आहेत उपाय आहे ते सगळ्या पितृदोषाचे. फोटो म्हणजे आपले जे हयात नाहीत आपल्या घरातल्या व्यक्ती, त्यांचे जे फोटो आहेत आपण दक्षिण दिशेला लावायचे, रोज त्यांना फुलांचा हार घालायचं आणि त्यांचं स्मरण करायचं, बाबा की अनंत उपकार आहेत तुमच्या आमच्यावरती आणि तुमच्याच उपकारानं आज आम्ही जीवन जगतोय. दुसरा जो उपाय सोपा एकदम, आपल्या गावात आपल्या शहरात जरी असताल तर त्या ठिकाणी पिंपळाचं झाड असतं, दररोजच जायचं, पिंपळाच्या झाडाला आपण जल घालायचं, त्या ठिकाणी पाणी द्यायचं, फुले, अक्षदा, दूध, गंगाजल, आपलंच पाणी आहे घरातलं, त्यालाच गंगेचं स्मरण करायचं की ती गंगाजल होतं, ते गंगाजल आणि त्या ठिकाणी तीळ टाकायचं, थोडं अर्पण करायचं पिंपळाच्या झाडाला आणि आमच्या पितरांना मोक्ष द्या असं आपण त्या ठिकाणी मनापासून हृदयापासून प्रार्थना करायची. अत्यंत उपाय हा सोपा आहे, कुठला खर्च करायची गरज नाही. पुढचा जो उपाय आहे तो दर अमावस्येला आणि पितृपक्षातील चौदा दिवस संध्याकाळी घराच्या दक्षिण दिशेला पितरांचं स्मरण करीत एक तेलाचा दिवा लावायचा. ध्यान देऊन ऐका आणि हे नक्की करा. चौथा जो उपाय, तुमच्या गावात आजूबाजूला तुमच्या उपतीप्रमाणे जर एखाद्या मुलीचा विवाह असेल, गरीब मुलीचा, त्या विवाहामध्ये तुम्ही नक्की मदत, आणि विवाहामध्ये जर तुम्ही मदत केली लक्षात घ्या तर कितीही मोठा पितृदोष असू द्या, हा पितृदोष त्या ठिकाणी संपून जाईल आणि तुमच्या जीवनातल्या अनेक अडचणी दूर होतील. आणि पुढचा जो शेवटचा उपाय, ती पूर्वजांच्या मृत्यूची जी तिथी आहे त्या दिवशी ब्राह्मणाला जेवण घालायचं, दान करायचं, म्हणजे आपली पित्र आहे. फक्त विश्वासानं हे जर सगळं केलं तर तुमच्या घरातील पितृदोष नक्की निघून जाईल. मित्रांनो, पितृदोषाची एवढी ताकद आहे म्हणजे पितृदेवाची, की देवाची पूजा केल्यानं, कुठं यज्ञ केल्यानं, दान केल्यानं, कुठं असं मंदिरात पितृदोष खतम होत नाही. लक्षात घ्या, संपत नाही पितृदोष. पितृदोषासाठी पितरांचं समाधान करावं लागतं. का तुम्ही पाहता कुठलंही तुमचं शुभ कार्य असू द्या, पितरांचं नाव पहिलं घेतलं जातं बघा, पितृदेव भव असं म्हटलं जातं. एवढी पितरांची ताकद, कारण पित्र पितरांचे जे मुख्य आहेत ते देवांचीच पुत्र आहेत. आणि म्हणून पितृदोष जर असेल आपल्या घरात या सगळ्या अडचणी घडत असतील तर मित्रांनो पितरांची सेवा आपण नक्की करा. थोडक्यात आहे, कुठेही तुम्हाला जाण्याची गरज नाही, कुठेही जाण्याची गरज नाही, हे घरून सगळे उपाय तुम्ही करू शकता. कारण अंतरंगानं पित्र तुमच्या आजूबाजूला ह्या चौदा दिसत असतात. त्यामुळे त्यांच्याविषयी, वाडवडिलांच्या विषयी घरात तुम्ही वाईट सुद्धा बोलायचं नाही, लक्षात घ्या. अंतरंगानं आजूबाजूला ते असतातच. कारण या चौदा दिवसात वर्षातले हे चौदा किंवा पंधरा दिवस पकडा, पंधरावडा म्हणायचा. यमराजालाही सगळ्या आत्म्यांना या ठिकाणी पृथ्वीवर सोडावं लागते खाली, आणि येतात खाली सगळी.
खुशीत असतात, आनंदात. आमचे वंशज आम्हाला भेटतील, आम्हाला चांगलं खायला देतील, आमचा आदर सन्मान करतील, हा विश्वास असतो. मित्रांनो, या सगळ्या गोष्टीवरती विश्वास ठेवा आणि आपल्या पूर्वजांचा मान सन्मान नक्की करा. मी प्रत्येक व्हिडिओमधून सांगत आलोय की काही तरुण मंडळी आता शिकलेली येतं, विज्ञानाचा अभ्यास आहे त्यांचा, ते म्हणतात जमिनीवरती हा नैवेद्य ठेवलाय, खाली पक्षाला टाकलाय, समजा कावळ्याला घास दिलाय, गाईला, हा आमच्या पूर्वजांना कसा पोचल? आम्ही दान केलं ब्राह्मणाला तर आमच्या पूर्वजांच्यापर्यंत कसं जाईल? तर मित्रांनो, अध्यात्माला पुरावे आणि पुराव्यानिशी सगळं समजते बघा अध्यात्मात. हे खरं आहे, सगळं सगळं हे चाललंय, ह्याला पुरावे आहेत सगळे. ज्वलंत उदाहरण आहे आपल्याला मी आत्ताच सांगेल की तुम्ही गुगल पेने एखाद्याला पैसे देताय, क्षणार्धात पैसे तिथं पोचतात. क्षणार्धात पैसे तुमचं बँकेत, पण क्षणार्धात पोचतात का नाही? परंतु हीच गोष्ट पन्नास वर्षापूर्वी जर मी तुम्हाला बोललो असतो, हे शक्य आहे का? तुम्ही शक्य नाही म्हणून सांगितलं असतं. हा जरी विज्ञानाचा चमत्कार असला तर अशाच प्रकारे मित्रांनो, आपल्या पूर्वजांना ठेवलेला हा नैवेद्य हा नक्की तुमच्या पूर्वजांच्या पर्यंत क्षणार्धात पोचतो. तुम्ही डोळे झाका, स्मरण करा आणि चित्र डोळ्यासमोर आणा त्यांचं. ह्या सगळ्या गोष्टी ह्या घडू शकतात आणि घडतात. ही सुंदर अशी माहिती जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि पितृदेवाय नमः अशी कमेंट जरूर करा आम्हाला. जय हिंद, जय महाराष्ट्र.